जय शिवराय मित्रांनो, जून जुलै ऑगस्ट या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकाचं नुकसान हे पावसाच्या अभावी झालेलं आहे. म्हणजे अतिवृष्टी झाल्यामुळं तेथील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आणि नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी आता एक अतिशय महत्त्वाचा असे अपडेट आहे. हेच अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. तर मित्रांनो, मराठवाड्यामधील जे काही जिल्हे आहेत ह्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं आणि या नुकसानाच्या अंतर्गत राज्य शासनाच्या माध्यमातून तेथील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देखील मंजूर करण्यात आली आणि ही नुकसान भरपाई लवकर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. तर मित्रांनो, आता अंतिम आणेवारी, अंतिम आणेवारी म्हणजे काय, तर ही अंतिम आणेवारी ज्या शेतकऱ्यांची, ज्या महसूल मंडळाचे, ज्या तालुक्याचे व ज्या जिल्ह्याचे पन्नास पैशापेक्षा कमी असते, कमी ठरवले जाते, तर तेथील शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज असते, त्याच्यानंतर पीक कर्ज भरण्यासाठी स्थगिती असेल, त्याच्यानंतर नवीन पुनर्गठन असेल, त्याच्यानंतर जे काही विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत असेल, त्याच्यामध्ये वीज बिलामध्ये तेहतीस टक्के सवलत, अशा प्रकारच्या योजना म्हणजे राबवल्या जातात. अशा प्रकारच्या सवलती ह्या पन्नास पैशापेक्षा कमी अंतिम आणेवारी असलेल्या शेतकऱ्यांना मिळत असतात. व्हिडिओच्या अंतर्गत आपण परभणी जिल्हा तसेच हिंगोली जिल्हा आणि नांदेड जिल्हा या तिन्ही जिल्ह्याचा अपडेट पाहणार आहोत. याच्यामध्ये आता कोणकोणते महसूल मंडळ आहेत, त्याच्यानंतर कोणते तालुके आहेत आणि या तालुक्यामधील कोणत्या तालुक्या शेतकऱ्यांना कोणत्या शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी असणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण हिंगोली जिल्ह्याचा अपडेट बघूयात. हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण पाच तालुके आहेत आणि त्या पाच तालुक्यामध्ये एकूण चौतीस महसूल मंडळ याच्यामध्ये आहेत आणि या सर्व महसूल मंडळांचे अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी ठरवले गेले. म्हणजे येथील सर्व शेतकऱ्यांना पीक कर्ज भरण्यासाठी स्थगिती असेल, त्याच्यानंतर पीक कर्जाचं पुनर्गठन असेल, त्याच्यानंतर शे शैक्षणिक जे काही विद्यार्थी असतील तर त्यांना फीसमध्ये सवलत असेल, त्याच्यानंतर वीज बिलामध्ये तेहतीस टक्के सबसिडी असेल. तर या सविस्तर या योजना ह्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर याच्यामध्ये आपण आता या हिंगोली जिल्ह्यामधील कोणकोणते तालुके आहेत आणि त्या तालुक्यामधील किती महसूल मंडळे याच्यामध्ये पन्नास पैशापेक्षा अंतिम आणेवारी काढलेली हे आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये वसमत तालुक्यामधील एकूण सात मह महसूल मंडळ आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट ऐंशी एवढी त्या ठिकाणी काढलेली आहे. त्याच्यानंतर पुढचा तालुका म्हणजे औंढा नागनाथ तालुका. औंढा नागनाथ तालुक्याचे एकूण पाच महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र करण्यात आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांची जी काही अंतिम आणेवारी ती सत्तेचाळीस पॉईंट साठ एवढी ठरवली आहे. त्याच्यानंतर हिंगोली तालुक्यासाठी एकूण सात महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र आहेत आणि तेथील अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट पन्नास एवढी काढलेली आहे. त्याच्यानंतर कळमनुरी तालुक्यामधील एकूण सहा महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट नव्वद एवढी ठरवली आहे. त्याच्यानंतर सेनगावमधील एकूण सहा महसूल मंडळ आहेत आणि त्या सहा महसूल मंडळामधील सर्व शेतकऱ्यांची व सर्व गावांची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट ऐंशी एवढी काढलेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो ही होती हिंगोली जिल्ह्यामधील एकूण महसूल मंडळे आणि त्या महसूल मंडळामधील कोणत्या शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी पन्नासपेक्षा कमी आहे हे आपण पाहिले. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे आपण नांदेड जिल्हा बघूयात. नांदेड जिल्ह्यामधील एकूण सोळा तालुके आहेत आणि सोळा तालुक्यामधील सर्व जिल्ह्यांची व सर्व महसूल मंडळांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी काढलेली आहे. तर मित्रांनो याच्या माध्यमातून आपण कोणकोणते तालुके आहेत आणि कोणकोण म्हणजे किती महसूल मंडळे आहेत हे आपण बघूयात. याच्यामध्ये सर्वप्रथम अर्धापूर तालुका आहे आणि अर्धापूर तालुक्यामधील एकूण तीन महसूल मंडळ याच्यामध्ये तीन महसूल मंडळ आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट ऐंशी एवढी काढलेली आहे. म्हणजे येथील सुद्धा सर्व शेतकऱ्यांना आता पीक कर्जाचं पुनर्गठन असेल, त्याच्यानंतर शैक्षणिक विद्यार्थ्यांसाठी स म्हणजे परीक्षा शुल्क माफ माफ असेल, अशा प्रकारच्या संपूर्ण सवलती येथील सर्व शेतकऱ्यांना व तेथील त्यांच्या मुलांना मिळणार आहे. त्याच्यानंतर पुढचा म्हणजे हिमायतनगर. हिमायतनगर हिमायतनगरमधील एकूण तीन महसूल मंडळ याच्यामध्ये आहेत आणि या महसूल मंडळाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट साठ एवढी काढलेली आहे. त्याच्यानंतर पुढचा म्हणजे कंधार तालुका. कंधार तालुक्यामध्ये एकूण सात महसूल मंडळ याच्यामध्ये आहेत आणि या सातही महसूल मंडळामधील जेवढे काही गाव आहेत येथील सर्व गावांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट ऐंशी एवढी काढलेली. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे किनवट तालुका. किनवट तालुक्यामधील एकूण नऊ महसूल मंडळ याच्यामध्ये आहेत आणि या नऊ महसूल मंडळाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट सत्तर एवढी ठरवली आहे. त्याच्यानंतर पुढचा म्हणजे लोहा. लोह्यामधील एकूण सात महसूल मंडळ आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी एकोण पॉईंट प एकोणपन्नास पॉईंट ऐंशी एवढी काढलेली आहे. त्याच्यानंतर माहूरचा जर विचार केला तर चार महसूल मंडळ याच्यामध्ये आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट नव्वद एवढी काढण्यात आली आहे. त्याच्यानंतर मुदखेडमधील आठ महसूल मंडळ आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांची व सर्व गावांची अंतिम आणेवारी एकोणपन्नास पॉईंट साठ एवढी आहे. त्याच्यानंतर मुखेड तालुक्यामधील एकूण आठ महसूल मंडळ याच्यामध्ये आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट ऐंशी एवढी काढण्यात आली आहे. त्याच्यानंतर नायगावमध्ये एकूण सहा महसूल मंडळ आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट साठ एवढी काढण्यात आली आहे. त्याच्यानंतर आता नांदेड तालुका. नांदेड तालुक्यामधील एकूण दहा महसूल मंडळ याच्यामध्ये आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट नव्वद एवढी काढलेली आहे. त्याच्यानंतर उमरी तालुक्यासाठी एकूण चार महसूल मंडळ आहेत आणि तेथील सर्व शेतकऱ्यांचे अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट साठ एवढी काढण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर धर्माबाद तालुक्यातील एकूण चार महसूल मंडळ आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट साठ एवढी काढण्यात आली आहे. त्याच्यानंतर देगलूर तालुका येथील सात महसूल मंडळे पात्र आहेत आणि येथील गावातील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी एकोणपन्नास पॉईंट साठ एवढी काढण्यात आली आहे. त्याच्यानंतर बिलोली तालुक्यातील एकूण सहा महसूल मंडळे पात्र आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट साठ एवढी काढण्यात आली आहे. त्याच्यानंतर भोकर तालुक्याचे एकूण सहा महसूल मंडळ आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांना अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट ऐंशी एवढी काढण्यात.
तर मित्रांनो, ही होती एकूण नांदेड जिल्ह्यामधील जे काय महसूल मंडळ आहे, त्याच्यानंतर तालुके आहेत याची माहिती आपण पाहिली. आता नांदेड जिल्ह्यामधील तालुक्यामधील नेमके कोणकोणते महसूल मंडळ आहेत आणि त्यांची नावं कोणती आहेत याची अपडेट सध्या आप-, आपल्यापर्यंत अजून आली नाही. जसे अपडेट ते आमच्यापर्यंत येईल तीच अपडेट तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचण्याचे नक्की प्रयत्न करणार आहोत. म्हणजे ती अपडेट आल्याच्यानंतर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ती सुद्धा माहिती तुम्हाला सांगण्यात येणार आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता पुढचा जिल्हा म्हणजे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामधील एकूण नऊ तालुके आहेत आणि येथील जे काय महसूल मंडळ आहेत ते आपण बघूयात. तर मित्रांनो, गंग याच्यामधील जे काय प्रथम तालुका आहे तो म्हणजे गंगाखेड तालुका आणि गंगाखेड तालुक्यामधील एकूण आठ महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट साठ एवढी काढण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर पुढचा म्हणजे जिंतूर तालुका. जिंतूर तालुक्यामधील एकूण आठ महसूल मंडळ आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट नव्वद एवढी काढण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर मानवत तालुका. मानवत तालुक्यामधील एकूण पाच महसूल मंडळ आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी एकोण पॉईंट पन्नास एवढी काढण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर पालम तालुका. पालम तालुक्यामधील एकूण पाच महसूल मंडळ आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट नव्वद एवढी काढण्यात आली आहे. त्याच्यानंतर पाथरी तालुका, इथून एकूण चार महसूल मंडळ आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट नव्वद एवढी काढण्यात आली आहे. त्याच्यानंतर सेलू तालुक्यातील एकूण सहा महसूल मंडळ आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट नव्वद एवढी काढण्यात आली आहे. त्याच्यानंतर सोनपेठमधील एकूण चार महसूल मंडळ आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांची व सर्व गावांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट साठ एवढी काढण्यात आली आहे. तर मित्रांनो, हे होतं परभणी जिल्ह्यातील अपडेट. आता परभणी जिल्ह्यामधील कोणकोणते महसूल मंडळ आहेत, त्यांची नावं कोणती आहेत याचीसुद्धा माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे नक्की प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, हे होतं हिंगोली, नांदेड आणि परभणी जिल्ह्यामधील काही जे काय तालुके आहेत, जे काय महसूल मंडळ आहेत, तर त्यांची अंतिम आणेवारी पन्नासपेक्षा कमी आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलात. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण माहिती की अंतिम आणेवारीच्या अंतिम आणेवारीच्या संदर्भात आपण जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.